नमस्कार, न्यूज ग्रामीणमध्ये स्वागत आहे. रियल अकॅडमी शहापूर गुणगौरव सोहळा संपन्न. रियल अकॅडमीच्या क्लासेस मुलांनी व सरांनी प्रभात फेरी काढून, प्रभात फेरी लोकांचे लक्ष वेधून झाडे लावा झाडे जगवा असा एक संदेश दिला.
कभी सपनों की उड़ान को तो पकड़ो, ज्ञान का सागर है, अब समय को ना गवाओ। पढ़ाई का जादू उनको बहलाए, रोशनी का सफर सपनों को संजोए, हर किताब से एक सीख लो, ज्ञान का संचार मन को आओ बचाए। पढ़ो को कभी सपनों की उड़ान को पकड़ लो, ज्ञान का सागर है, अब समय को ना गवाओ। पढ़ाई का जादू मन को बहलाए।
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर बडिया सर होते.
ख्यातनाम डॉक्टर डॉक्टर बडिये, त्यानंतर आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आमचे मित्र सुधाकर पाटील सर, डॉक्टर हरिश्चंद्र भोईर सर, पत्रकार बंधू आणि ज्यांच्यासाठी हा आजचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे ते सगळे गुणवंत, हुशार, कर्तबगार सर्व विद्यार्थी आणि त्यांचे अभिमानी सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करूया. कौस्तुभनी खूप छान पद्धतीने सांगितलं की मी इथे कशासाठी येणार आहे, तर त्यांनी सांगितलं की आनंद व्यक्त करायला. म्हणजे आत्ता बोलताना सुद्धा माझ्या आणि त्यानंतर मग आम्ही मार्ग वळवला आणि शहापूरमध्ये आलो. आज शहापूरमध्ये येऊन जवळपास 12-13 वर्ष झाली, पण त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी खऱ्या ठरल्या आणि शहापूर, वासिंद आणि आज किन्हवलीमध्ये सुद्धा जे इतर शाखांमध्ये जे रिझल्ट येऊ शकत नाही असे खूप उंच रिझल्ट शहापूर, किन्हवली आणि वासिंदने दिले. तर हे सगळं स्वप्नपूर्ती आहे आणि त्यामुळे हा वेगळा आनंद आहे.
अकॅडमीचे आभार मानतो की त्यांनी मला या योग्य समजलं की मी इथं प्रमुख पाहुणा म्हणून यावं. कारण आजकाल असं आहे की कुठलाही कार्यक्रम असो, तिथं राजकीय पुढारी किंवा बॉलिवूड सेलिब्रिटी यांना बोलवले जाते. आमचे मित्र आहेत रमेश भेरे म्हणून, त्यांचे ते पत्रकार आहेत, त्यांच्या एका लेखामध्ये त्यांनी असा उल्लेख केला की रिअल अकॅडमी हे शहापूरसाठी वरदान आहे. आज मला त्याचं सातत्य जाणवलं, आज मला समजलं की का त्यांनी हा लेख लिहिला. खरोखर इतके नैपुण्य मिळवलेले विद्यार्थी मी आज बघितले इथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 661 मार्क मिळवणारा विद्यार्थी हा शहापूरमधून जन्माला येतो. खरोखर शहापूरचं ते मी म्हणेल अभिमान आहे आणि यासाठी आपण सर्वांनी त्याचा टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी आपणास विनंती करतो. तर जसं सरांनी सांगितलं की आपण कितीही मोठे झालो तरी, म्हणजे आता तुम्ही पहिली दुसरी पायरी चढला, अजून आयुष्य भरपूर आहे आपल्या पुढं, परंतु काही गोष्टी आपल्याला आयुष्यभर सांभाळायच्या आहेत. पहिली म्हणजे आपण कितीही मोठं झालं तरी आपल्या अंगात अहंकार ही गोष्ट घुसू नये अशी मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो. तसेच सरांनी सांगितलं, अमोल सरांनी, त्याप्रमाणे आपण आपल्या आईवडिलांना, आपल्या गुरुजनांना, याच्याबरोबर मी अजून एक ॲड करेन, आपल्या बालपणाच्या मित्रा मैत्रिणींना कधीही विसरू नका. त्यांच्याबरोबर त्यांचा मान ठेवा, सन्मान करा त्यांचा. ज्यावेळेस आपल्या पाल्याला काही नैपुण्य मिळते कुठल्या विषयात, तर तो शिक्षण असू दे, क्रीडा असू दे, अजून कुठला असेल, तर त्यावेळेस पालकाला जो आनंद होतो तो मी स्वतः अनुभव घेतो. माझी कन्या.